हाय मित्रांनो, आले वर चल डिगी डिगी, म्हणलं चला वर जाऊन येऊ. काय घरी बी कर्मा नाही, म्हणलं चला फिरायला आणि काय एक व्हिडिओ काढा म्हणलं. काय आलंय वर फिरायला, काय करता. आज काय गुरांचं काय बघायचं नाही, आपण ते आल्यात घरी, त्याच्यामुळे म्हणलं चला यावं फिरून व्हिडिओ काढून ये. आलं इकडं जरा माळावर वर, हे असं माळ आहे. लय फिराय जरा, काय करता, लय आयुष्य बेकार हो बेकार, नादच करायचा नाही आयुष्यात. काय करता, काहीतरी करावं लागतंय. तुम्ही म्हणता रोज हाईच कपडे घालते काय व्हिडिओ काढते, काय नाही राव, रोज कामातले कपडेच घालावं लागते, चांगले घालून कुठं जायचे आपल्याला. बघा असा दिवस दिवस दिसतोय का? होय, काय असा दिवस लागलाय मावळायला. आता आल्यावर म्हणले व्हिडिओ काढा मकार टाकावं म्हणलं जरा. तिकडं आल्या जराच फ्रेश वाटतं, दुसरं काय नाही. वर आल्यावर जरा एकट्यानेच बोलल्या बरं वाटतंय. लय पोरं बी कोण बोलत नाही आणि काय नाही, नुसती महाग चालतात. एकट्याने व्हिडिओ काढल्यावर कसं आहे, बरं पडतंय जरा. पोरं काय बोलत नाही तर काय नाही तर म्हणलं चला वर जावा एक व्हिडिओ काढा म्हणलं आज जरा वरचाच नजारात जरा एकांतात आल्यावर जरा बरं वाटतंय जीवाला. रोज माणसात माणसात नाही करमत. जाऊया म्हणलं फिरून. आकाश भाऊ बुसकाट आणा गेल्यात काय वर, बहुतेक लय गाणी लावल्यात, तेव्हा दिसतोय बरं का. त्याला लावतोय फोन पण स्विच ऑफ लागतोय, काय करावं. मग धन लावला ती संध्याकाळच्याला मोबाईल चार्जिंग लावित नाही, त्यामुळे काय असा विषय होतोय. काही रान तयार केले जगदीश निंबाळकरांनी, माळा भारी भेटले बरं का रान तयार, नाद भारी रान तयार केले. तिकडं म्हणलं की चमकतंय बघा, असं कसं निघतंय, बरं निघतंय. काहीतरी साधारण सुरुवात केली आपली, रोज दोन व्हिडिओ टाकायचे, काहीतरी नियोजन करावं लागते हो व्हिडिओ टाकायचं म्हणल्यावर. आले असं जरा कॅनेल इथं जवळ, त्याला म्हणलं वरच काय कोण बोलत नाही काय नाही खाली. त्याला म्हणलं वर रोज एक एक धावण्यापेक्षा एकटंच फिरलेलं बरं आहे. काय आता कामधंदा उद्यापासून करायचं चालून काय काय नियोजन होतंय उद्या. आलोय हो का असं वर खालनं. चला एक आज जरा वर शिरेव करा जरा, चालल्या बी जरा वजन ही कमी होतं याव. लय वजन वाढतंय नाहीत, 105 106 होते. त्यामुळे मला वेट कमी करने के लिए आना पडत है वर. चला, काळं भंगार निघत आहे, असून दे, काहीतरी नॅचरल ब्युटी दावायची. मी बघण्यापासून परिसर बघितलेलाच भारी वाटेल असं मला वाटते. भारी परिसर बी, तसं काय अडचण नाही. आलोय वर, म्हणलं चला फिरून यावं. आता कुठतरी टाइमपास करायचा, काय करता मग. गाणी बाहेर लावल्यात बुवा, विठ्ठलाची गाणी लावल्यात आकाश भवानीत आज. द्यावे मज ज्ञान. कसे कसं काय दगड आहेत राठीचे राठी दगड नाही बघ कसे लावल्यात वळीनीच. हा. दगड कशीत ना दे का हो दगडांचा. हा. विषय खोल पृथ्वी गोल चय माकच दिसतंय. हा, असं दावायचं असतो. कसं आहे गावाचा परिसर आहे हे असं, हे असं कॅनेल आहे. येतं का बाबा पाणी रुटीनमध्ये, त्यामुळं काय अडचण नाही. हे काय आमचं तोंडपाठ आहे, हे आम्ही रोज इकडे कवा बाबा येतो, त्यामुळं काय विषय नाही. कसं वाटतंय नजारा, भारी का नाही? चाललं असं वाटत फिरत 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 फिरत. इकडं लय मोठी झाडं होती बरं का, पण काय ते आग लागल्यामुळे राहिल्यात का नाही काय माहिती. बघूनच येतो जरा, काय झालंय काय माहिती, राहिल्यात का नाही. सैरी रे दीवाना है ये दिल, धड़के क्यों है बार आ. कसे वातावरण आहे, झाडं भरपूर प्रमाणात जळलेली आहेत ऊपर की, त्यामुळं आलो ऊपर चक्कर मारने के लिए. कसं वाटतंय काटा नियोजन वाटतंय का नाही तुम्हाला सांगा, कसं वाटतंय कसं नाही. हो करा फॉलो करा राव, कोण फॉलो करीन आणि काय व्हाय नाही. हां करा की राव फॉलो, तसं असतंय कुठं. हां फॉलो केलं कसं बरं पडतंय. हां, आम्हाला बी तुम्हाला बी. आता हे कॅनलमधनं कसं आहे, एक गुरांनी वाट केली बघा कसं आहे. हां, जबर आहे हे कॅनल आहे. छोटाच आहे, लय मोठा नाही, बरं आहे मापात. जरा म्हणलं वर फिरून या. प्रसन्न प्रसन्न मदनी प्रसन्न होती निजदाता, क्लेशापासून सोळी तोडी तो माशा. चला फिरायला म्हणले अशीच यावे वरती. कसं झालंय बघा, कसं आहे, कसं झालंय, असं झालंय वातावरण. इकडं आल्यावर टेन्शन मुक्त. हां, फ्री, एकदम फ्री, एकांत फिकांत ओके मध्ये नुसता. पक्षू पक्षी नॅचरल मध्ये नुसतं धुमाल नुसती, असं जबरदस्त आहे. लय फिरत फिरत आलोय मी वर लांबडा. आता 5-7 मिनटं झाली चलतोय. हो, मला म्हणलं इकडं जरा काय झालंय काय नाही, घडामोडी यावं बघून. कशी घडामोडी, कसं झाली घडामोड. नको पाखरं उठून गेली आता फर दिस. चतुर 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 पक्षी उठून गेला. कसं हो, चतुर पक्षी उठून गेला. असा आहे वीटचा परिसर आणि येथील माणसे. असा आहे वीटचा परिसर आहे आहे. तुम्हाला आता मी टेकडी चढतो आणि धावतो कसा आहे परिसर. नादभरी परिसर आहे, नादभरी. काळ पाय होतेल वाटतंय बरं का. म्हणजे आता काय, एकांती एकांत हवा. कसं आहे? खमरे कसं आहे, कस काय शिवार, शिवार बोलते इसको शिवार. हे लय भारी वाटते बरं का पण मित्रांनो, आज लय एक नंबर वाटते. काम नाही काय नाही काय नाही, आज डायरेक्ट वर आलोय.
घरी माणसं आल्यावर कसं असतं आपलं, असं असतं रिलॅक्स रिलॅक्स जगतो आपण, रिलॅक्स काम करतो बरं का तसं सगळ्यांचं, जगतो बी रिलॅक्स, काय तसं अडचण नाही. असं झालं नियोजन. बसा म्हणलं दगडा, काय करा. माझे कोण मित्र नाहीत, काय नाहीत मित्र, तुम्हीच मित्र आहेत आपले. जेवढी यूट्यूबला आहेत ना तेवढीच मित्र, बाकीचं कोण मित्र नाही काय नाही, कॉन्टॅक्टमध्येच नाहीत आपल्या कोण. ते बी यूट्यूब चॅनल काढल्यामुळे कॉन्टॅक्टमध्येच तुम्ही काय असता ती, नाही तर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये कोण नाही. आपलं एकटं जगायचं, काम करायचं, फिरायचं, ओकेमध्ये राहायचं, काय नाही कोणाच्या भांडणात नाही काय नाही. मजे कसा जगायचं, खायचं पियचं, कोणाच्या घरी जायचं नाही, दारी जायचं नाही, निवांत रिलॅक्स जगायचं. कोणाच्या नादी लागून काय करता सर? कसं वाटतंय असं बसल्यावर? हे सुख कुठं आहे का? हे सुख कुठंच भेटणार नाही तुम्हाला, शहरात नाही कुठं नाही. हे फक्त जी खेड्यात राहतो, शेती करतो त्यालाच भेटणार हे सुख. हे आमच्या पदरी पडलंय सुख, आम्हीच घेऊ जाणं हे सुख. कसं आहे सुख? बसलोय आता असं निवांत. व्हिडिओ बंद झाला तरी वाढवणी घरी जाणार, फिरणार, मस्तपैकी जेवणार पिवणार. बघू आता संध्याकाळचं काय बेत पाणी होतं, घरी जेवण काय बनतं काय नाही, बघ काय नियोजन होतंय. एकांतात व्हिडिओ काढल्या बरं पडतं हो जरा, लगेच मिडका आला आणि काय उपयोग नाही. कोण काय बोलतंय मध्ये काय, रोज एक तरी कंटेंट देऊन जमतोय का? रोज तिथंच व्हिडिओ काढायचं, तिथंच बनवायचं, तिथंच टाकायचं, नाही ना परवडत. बघावं बघू बघू वाटत तुम्हाला बी. असं एकांत मला वाटतं प्रत्येक माणसाने एकटंच जगलं पाहिजे स्वतःसाठी. कोणासाठी जगणं चुकीचं आहे, स्वतःसाठी जगा फक्त माणसाने जगावं, माणसाने फक्त स्वतःसाठी जगावं आयुष्यात येऊन, कोणीही नाही कोणाचं. त्यामुळं असं एकांतात बसायचं, आनंद घ्यायचा आयुष्याचा, बस संपला विषय. मी कसं फिरतोय असं असं फिरलं म्हणजे बस, काय पाहिजे आयुष्यात अजून माणसाला? काय नाही पाहिजे, सुख आहे तर सगळे, काय नाही पाहिजे. त्यामुळं असं निवांत माझ्यासारखं रिलॅक्स जगतो आपण बस, बाकी काय नाही. विषय क्लोज. या गोष्टीवर उद्या निवांत बोलू. रामकृष्ण हरी. Bye bye.